श्री क्षेत्र वडनेर भुजंग येथील वटेश्वराच्या मंदिरातील स्थान, सर्पद्वय येथील स्थान व लीळा आपण श्रवण केलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण शेतातील चिंतेश्वर मंदिर, त्याचप्रमाणे अंबेजय मंदिरातील स्थान वंदन करणार आहोत. येथील लीळा परमपूज्य परमहंत श्री संतोष मुनी इंगोलीकर बाबा यांच्याकडून श्रवण करणार आहोत. तर चला मग श्री क्षेत्र अंबेजय येथील स्थान वंदन करूया. प्रथम आपण अंबेजय या स्थानाची लीळा श्रवण करूया.
जोड असल्याशिवाय, पूर्वीची जोड असल्याशिवाय असे थोर ईश्वर पुरुष, सिद्ध पुरुष दिसतानाही काही वाटत नाही की आपण त्यांच्या ठिकाणी भजन पूजन करावं. त्या बाबतीत खरोखर दादोसांना आपल्याला मान्यता द्यावी लागेल. हीच बातमी जेव्हा दादोस सकाळी देवदर्शनासाठी त्या मंदिरात आले, उत्तरेश्वर मंदिरात आले, तेव्हा पुजारी त्यांना म्हणतो, अरे दादोस भाऊ, तुम्ही ज्या जशा गोष्टी करता, ज्या पुरुषांच्या गोष्टी करता, सिद्ध साधकांच्या गोष्टी करता, तसे पुरुष या ठिकाणी आलेले होते. फार चमत्कारी पुरुष या ठिकाणी आलेले होते आणि रात्री असा असा प्रसंग घडलेला त्यांनी मला सांगितला. दादोसांना लगेच आश्चर्य वाटलं, पुजारी जो सांगताय, ज्या पुरुषांची परिचय सांगतोय, तर ते पुरुष कुणीकडे गेले? दादोसांनी विचारलं. दादोस हे या गावचे प्रमुख, या वटेश्वरी मंदिराचे ट्रस्टी होते आणि उत्तरेश्वर मंदिराचे विश्वस्त ट्रस्टी असल्यामुळे आणि विद्यावंतही होते, मान्यताप्राप्त पुरुष होते आणि या परिसरामध्ये त्यांचा दबदबा होता दादोसांचा. आणि सर्व प्रकारच्या अशा आध्यात्मिक पुरुषांच्या भेटीसाठी त्यांची तळमळ नित्यच असायची, कारण त्यांच्यापासून विशिष्ट प्रकारचा लाभ होतो हे दादोसांना निश्चित माहिती होतं. लगेच त्यांनी विचारलं की ते आता कुठे गेले, म्हणून पुजारीने सांगितलं की अंबाजाईकडे गेले. अंबाजाई या ठिकाणी स्वामी अंबुज या छोट्याशा गावामध्ये, म्हणजे त्यावेळेस ती वडनेर भुजंगची एक वस्ती असावी, अंबुज नावाचं गाव, त्या ठिकाणी मोठं वडाचं झाड, त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू दादोसांना भेटतात. दादोस ज्यांना जेव्हा दादोस तिकडे अंबाजाईकडे जातात, एक किलोमीटर उत्तरेला असलेलं हे अंबुज गाव त्यावेळेस काही थोड्याफार घरांनी भरलेलं होतं, वडाच्या झाडाचा पार होता. त्या ठिकाणी वडाचे फांदीवरी पूर्वीली फांदीसी गोसावियासी लोमता श्रीचरणी आसन झालेलं आहे अंबाजाईला. आणि या अंबाजाईला दादोसांची आणि स्वामींची प्रथम भेट झालेली आहे. अंबजय अंबुज या नावाने आजही सातबाऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अंबुज उजाळगाव म्हणून आज तिथे ते स्थान उपलब्ध आहे. त्या स्थानाची नोंदणी आता अद्याप प्रयत्न चालू आहेत, होत आहे.
सरकार दरबार म्हणून सरकारी जागा आहे, तर त्या ठिकाणी आपण सुद्धा या व्हिडिओद्वारा आपण ते दर्शन घेऊ त्या स्थानाचं. आणि त्या ठिकाणी मग दादोसांनी मात्र लवकर विनंती केली स्वामींना, जी जी मी आपल्यासाठी दहीभात आणतो, तुम्ही इथे बसा. दादोसांच्या जवळ जी घोंगडी होती ती बसायला आसन टाकले. स्वामी झाडाहून खाली उतरले. दादोसांनी गेल्याबरोबर स्वामींना दोन्ही श्रीचरणावर आपलं डोकं ठेवलं. एका श्रीचरणा इकडनं डोकं ठेवलं, मग दुसऱ्या श्रीचरणावर त्या फांदीच्या पलीकडून जाऊन दुसऱ्या श्री श्रीचरणावर ठेवलं. आणि झाडावर बसलेल्या स्थितीमध्ये पहिल्यांदा तिथे स्वामी झाडावर बसलेल्या स्थितीमध्ये एखाद्या भक्ताला भेट देतात. ही त्या अंबूची पहिली लीळा आहे. आणि दादूची पहिली भेट, दादूंची पहिली भेट ही लीळाचरित्रातील अत्यंत महत्वाची भेट आहे. कारण पुढे दादोसांच्या अनेक भेटी, स्वामींच्या आणि दादोसांच्या अनेक भेटी झालेल्या आहेत. आणि या भेटीमध्येच दादोसांना लीळा चरित्रामध्ये असलेले प्रमुख पट्ट शिष्य आचार्य नागदेवाचार्य, महादाईसा, आबाईसा इत्यादींच्या भेटीचे निमित्त गोमटे दादोसांना लाभते आहे. दादोसांनी या भक्तजनांना स्वामींच्या दर्शनासाठी घेऊन गेल्यामुळे दादोसांना त्यांचं निमित्त गोमट प्राप्त झालेलं आहे. आणि येणेकरून श्री नागदेवाचार्यांमुळे आपल्याला पुढे हा पंथ विस्तार झालेला दिसतो आहे. अशा प्रमुख प्रेमी भक्तांसाठी दादोस निमित्त कारण आहेत. दादोस स्वतः जरी धर्माला लागले नाही, स्वामींचे शिष्य झाले नाही किंवा ब्रह्मविद्या त्यांना कळू शकली नाही, त्यांच्यावर शिल्पविद्या होती, त्या विद्येच्या बिडारावरच ते संतुष्ट राहिले. त्याच विद्येसाठी ते स्वामींच्या मागे मागे फिरले, भेटी घेतल्या स्वामींच्या. परंतु त्या विद्ये त्या विद्येसाठी जो आचार त्यांच्याकडून व्हायला पाहिजे होता तो त्यांनी केला नाही. मलिनत्व आल्यामुळे स्वतःचाही लाभ करू शकले नाही. मात्र त्यांना निमित्त गोमट थोर आहे, ते त्यांना पुढच्या सृष्टीमध्ये निश्चितच प्रेमाला देणार आहे. असे दादोसांचं वडनेर भुजंग हे गाव. ही झाली पहिली भेट.
दंडवत प्रणाम. आज वडनेर भुजंग येथील अनेक स्थान वंदन आपण करत आहोत. त्यातील आज चितेश्वर जे काही मंदिर आहे, निर्देशरहित स्थान आहे, ते स्थान वंदन करण्यासाठी आपण जात आहोत.
निर्देश
सगळीकडे शेती आहे. हे पुरातन बांधकाम दिसतंय इथे.
हम्म.
श्री क्षेत्र वडनेर भुजंग सर्पदय पतन स्थानापासून देवळाच्या वायव्येस व अंजनगाव सडकेच्या उत्तरेस एक फरलांग अंतरावरील पूर्वाभिमुख देवळातील श्री चिंतेश्वर नावाचे ओळखले जाणारे स्थान निर्देशरहित आहे. हेच स्थान सध्या आपण वंदन करत आहोत. श्री चितेश्वर मंदिर वडनेर भुजंग शेतातील आपण निर्देशरहित स्थान वंदन सध्या करण्यासाठी आलेलो आहोत. हेच ते पुरातन मंदिर आपल्याला सध्या दिसत आहे. आम्ही आता आंबीजे या शेतातील स्थानाकडे सध्या चाललेलो आहोत. आपण वडनेर भुजंग येथील अनेक स्थान वंदन केलेले आहेत. आता अंबजे म्हणून शेतातील एक स्थान आहे. बांधकाम देखील आगळ्या वेगळ्या पद्धतीचं आहे. आपण बऱ्याचशा लोकांनी हे स्थान वंदन केलेलं नसेल, तर चला प्रत्यक्ष हे स्थान वंदन करूया आपण. सगळीकडे हिरवगार आहे, कच्चा रस्ता आहे आणि आपलं जे स्थान आहे आपल्याला झूम करून दाखवतोय. हे दादोसांची प्रथम भेट असं हे स्थान. सगळीकडे शेती आहे, बांधकाम देखील आगळ्या वेगळ्या पद्धतीने बांधलेलं आहे. प्रशस्त जागा आहे.
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांचं श्री अंबजय मंदिर अशा पद्धतीने या मंदिरावर लिहिलेलं आहे. आणि हे कसं आहे हे मंदिर आपण अगदी आतमध्ये जाऊन स्थानवंदन करूया.
लांबून घ्यायचं एकदा.
इथून देखील छोटा दरवाजा आहे, खाली वाकून जावं लागतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. वडनेर भुजंग येथील अनेक स्थान वंदन करत आहोत. त्यापैकी अंबजय्य मंदिर जे पुरातन बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे ते आपण पाहूया आतमध्ये जाऊन. आतमध्ये सध्या लाईट नाही आहे. वरती हे पूर्ण गोलाकारी घुमट असून आतमध्ये वातावरण अतिशय शांत आहे, तेवढंच थंड आहे. आणि आपण येथील जे स्थान आहे तो ओटा आपण वंदन करूया. वडनेर भुजंग येथील शेतातील अंबेजय्ये रामदेवा भेटी जे घुमटातील स्थान आहे ते स्थान सध्या आपण वंदन करत आहोत.
या घुमटामध्ये हे अतिशय पवित्र मंदिर हे स्थान आपण सध्या वंदन करत आहोत. हे जुनं बांधकाम दिसतंय. दंडवत प्रणाम. आज वडनेर भुजंग येथील आपण अनेक स्थान सध्या वंदन करत आहोत. त्यातील अंबेजय जे स्थान आहे, जे इथं घुमटमध्ये बांधलेलं आहे, अतिशय पुरातन आहे आणि ते स्थान वंदन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. मित्रांनो, निसर्गाच्या सहवासातलं हे स्थान आहे, आपल्याला नक्कीच आवडेल. आपण देखील या स्थानाला नक्कीच स्थान वंदनासाठी या. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ही कोणती नदी?
हे भुलेश्वरी आहे ना?
भुलेश्वरी.
हा, भुलेश्वरी आहे हे.
हे आम्ही आता भुलेश्वरी नदीमधून आपण वेगवेगळ्या स्थानामध्ये सध्या भ्रमंती आमची चालू आहे.
हा. हे आता हे सरळ एकदम कुठे निघते आहे हे कुठं माल आहे आपला तो तो पुला देवस्थानचा कुठे निघते ते?
हा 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 अच्छा अच्छा.
हा, एकदम सरळ. हा हा, सरळ एकदम.
आपण एक उंबराचं झाड पाहत आहोत. असंख्य उंबराची फळे सध्या या झाडाला लागलेली आहेत.
उंबर सध्या इथं लागलेला आपल्याला दिसत आहे. पहा, खूप मोठे सध्या उंबर आहेत, असंख्य आहेत. अंबेजई येथील स्थान वंदन करून आम्ही आता सर्पद्वय पतनस्थान या स्थानाकडे आलेलो आहोत. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.